तर हे गाईज, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो माझ्या आजच्या व्लॉगमध्ये. तर आपला आज सहावा दिवस, सहावा दिवसाचा प्रवास सुरू झालेला आहे आमचा. तर सकाळी उठलो, आरती वगैरे केली. आंघोळ तर करूच नाही शकत, कारण इथं पाणी पण नाही, पाण्याची व्यवस्था पण नाही आणि खूप थंडी, खूप हो. भापा निघतात आहे तोंडातून. स्वेटर घेऊन टाकलं, कारण आता थंडी लागेल. तो परत 9, 8:30 वाजले की ऊन येणार, मग चटके लागणार उन्हाचे. तर सर्व आता चालतात आहे, बघू शकता. पालखी पण गेली पुढे, अगं तिथं पुढे जाते पालखी, बघू शकता. तर चला, मी पण जातो आता, फास्ट फास्ट जातो नाश्त्याच्या मुक्कामवर आणि भेटतो तुम्हाला नंतर. ओम साईराम.
ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय
उल्टा किधर जा रहा है इधर?
ओम श्री साईनाथाय नमः.
ओम श्री साईनाथाय नमः.
ओम श्री साईनाथाय नमः.
ओम श्री श्री साईनाथाय नमः.
ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः.
तर साईराम, फायनली पोचलो आहे नाश्त्याच्या स्पॉटवर. तर हे झाड आहे, झाडच्या खाली आपला स्पॉट आहे. नाश्ता रेडी आहे और गाडी दोन्ही इकडेच उभे. अजून पब्लिक येते. आणि कोणाल भाई आपला पंचर झालाय, पाय बी दुखतात आहे. काय मालिश करायची आहे? रात्री करतो रात्री.
अरे, आत्ता चालायचंय.
काय?
रात्री थोडी चालायचं.
अरे, आता कुठं करत बसतो? नाश्ता करणार का मालिश करणार?
हा, माझा मित्र आहे ना आता पत्या.
हा, पत्याला सांग.
पत्या सेवादारी, नकली सेवादारी.
सायराम, नाश्ता बघाच काय मस्तपैकी शिरा आहे, पुरी आणि चाय. फुल मस्त शिरा पुरी खायची मस्त. बाबांना पण भोग चढवलाय, त्या साईडला इकडे ठेवलाय. चला, हा आहे ना, घेतली पुरी. चला खाऊया. तर सायराम, आता निघालोय दुपारच्या मुक्कामसाठी.
तर चला आता जाऊया दुपारच्या मुक्कामावर. बाय. ओम साईराम.
ओम साईराम.
काय बोलता?
मस्त.
कसं वाटतंय पालखी पकडून?
एक नंबर.
एक नंबर. ओम्या कुठे गेले तुमचा दोस्त?
दिशाने.
निशाणी घेऊन गेले. हो पंकज बाबा, साईराम.
राजदंड घेऊन चालतोय.
राजदंड. तर साईराम, फायनली पोचलोय दुपारच्या मुक्कामवर. पालखी ठेवली तिकडे. चला आता आंघोळ इंघोळ करू. जेवणाची तयारी चालू आहे. चला आंघोळ करूया आता पहिला. तर साईराम, तर निघालोय दुपारच्या मुक्कामावरून रात्रीच्या मुक्कामसाठी. एक करण चालतोय खूप हळूहळू, त्यामुळे मी पण हळूहळू चालतोय. त्या पायाची फोडी काढली आम्ही सुईने, इंजेक्शनने पूर्ण काढून टाकली फोडी. तर साईराम, आता आरतीच्या स्पॉटवर थांबलोय. तर आता आरती करणार आहे, मग sinnar ghat करणार. काय तो बाबू आहे एक नंबर. बाबू भाई आपला अचानक चालत चालत आहे ना, डायरेक्ट टेम्पोमध्ये घुसलाय सेवादारीमध्ये. हा, आता बोलतो sinnar ghat चालणार 4 किलोमीटर.
बाबू भाऊचे पहिले सेवेकरी येते आपले.
अरे पण मला एक नाही कळत भाई, चालता चालता ना या टेम्पो मध्ये सेवादारी काय? क्या सीन आहे भाई बाबू भाई ये?
जो है वो क्लियर है.
काय बोलतो माहितीये का? बोलतो आता sinnar ghat चढणार.
हा, ते अर्धे पदयात्रे आणि अर्धे सेवेकरी आहेत.
शाबास शाबास, चांगला काम करताय तरी.
काहीच नाही.
यांचा एक नारळाचा शॉल होऊ द्या शिर्डीमध्ये, नारळ आणि शॉल. तर साईराम, चाय आलेला आहे आणि बिस्किट आहे, हॅपी हॅपी आणि 20 20. चला आता सध्या खातोय. मग sinnar ghat चढायचा अजून 8 किलोमीटरचा प्रवास राहिला आहे. 7.8 आहे म्हणजे.
सर्व चाय पितात आहे. तर सायराम आता sinnar ghatच्या स्टार्टिंगवर थांबलोय, आता जायचंय आणि मी आणि गालूच नेणार आहे आज सिन्नर पुरा. गालू रेडी आहे ना बाय? मस्त ड्रिंक ले ले की नाही? एनर्जी ड्रिंक, पाणी पी, पाणी पी.
आता तर मी उचललो.
अरे रेस्ट आहे रे जरा आम्हाला.
तुम्हाला ती खालून पर्यंत वरपर्यंत मी आणलं बा.
हा खोटं बोलू नको, तिथं बॉम्ब बिम टेम्पो मध्ये बसून आला.
आता आहे ना बॉम्ब फोडणार आहे आम्ही, तुम्ही भेटा वरती आम्हाला.
चला भेटूया पुढे.
सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
गाणं
हे गाणं बजा सू.
आनंद यार बड्डे आता आले
काढतोय.
अरे मन ओढलं तर. अरे तू एक हवायस का?
चला. तर सायराम फायनली आलोय आम्ही मुक्कामवर आणि आरती चालू करणार आहे आता. मी आणि गालूनी फटाफट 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 पालखी आणली. 8 का 9 किलोमीटर होता, कंटिन्यू चालवलं. काय तरुण भाऊ, कसं मजा आली का नाही?
मस्त वाजत गाजत पालखी कशी sinnar ghat cross केला, फुल मजा आलेली आहे. तुम्ही पुढच्या ब्लॉगमध्ये अजून मजा करा.
ओके ओके, चला आता आरती करूया, मग जेवण वगैरे करून झोपूया. चला आता आरती बघा तुम्ही.
तर सायराम, जेवायला आज बटाटा आणि पालक आहे शायद, टमाटर चटणी आणि चपाती, डाळ भात घ्यायचं आहे आहे तिकडे. तरुण, कसं आहे जेवण?
लय टेस्टी बनवलं.
टेस्टी बनवलंय, मस्त नाही बनवलंय?
मस्त नाही, स्वादिष्ट.
स्वाद. तर साईराम, फायनली जेवण वगैरे झाले. बघू शकता, सर्वांचं जेवण झालं. इथं साफसफाई केली आणि सर्व आता झोपायच्या तयारीमध्ये लागलेले आहेत. तर चला, मी पण जातो झोपायला. खूप थंडी वाजते, मुंग्या येतात पायाला ना, त्यामुळं थंडी वाजते अजून. तर चला, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. कसा वाटला ब्लॉग सांगा कमेंट बॉक्समध्ये. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये एक ओम साईराम लिहून जावा. तर भेटूया तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.